पण आपल्या बुद्धिवैभवे व पराक्रमे कोणाची गणना न करता कोणाशी तुंबळ युद्ध करून रणास आणले वगैरे जे काही लिहिले, कोणाचे भेटीस गेले, कोणास आपले दर्शनास आणले, कोणाचे मित्रभेद केले, कोणास परस्पर दगे करवले, असे ज्या ज्या उपाये जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपाये तो तो शत्रू आकळला त्यांनी तिथे. आणि शिवाजीराजे सर्व लोकांना जिवंत परत घेऊन येतात आपल्याकडे स्वराज्यात. मग मात्र ही चूक त्यांनी कधी केली नाही. मिर्झाराजाच्या वेळेला झालेली चूक शिवाजीराजांनी आयुष्यात कधी केली नाही. एखादा चांगला मॅनेजर असतो ना, तो he always learns from the mistakes असं म्हणतात त्याच्यात, की you have to learn from the. कोण करत नाही हो चुका, कोण करत नाही, सगळ्यांच्या हातनं चुका होतात. मनुष्य प्राणी आहे, प्राणी मात्र आहे, चुका होतात. मेलेला माणूस फक्त चुका करत नाही, कारण तो काहीच करत नाही त्यामुळं. परंतु इथं शिवाजीराजांनी नंतर जे काही 66च्या नंतर त्यांची आघाडी आहे की 70 पुढं 14 वर्ष आहेत, या 14 वर्षात म्हणजे शिवाजीराजे ज्या वेळेला आग्र्याला गेले त्यावेळेला त्यांच्याकडे 17 किल्ले होते, परत आले त्यावेळेला 18 किल्ले होते. आणि 70 साली तानाजीला पाठवून कोंढाणा ताब्यात आणल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी जी आघाडी मुघलांच्या विरुद्ध उघडली त्याच्यात पुढच्या 8 वर्षात शिवाजी महाराजांच्याकडे जिंजीपर्यंत सगळे धरून 260 किल्ले होते.